मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी सर्वसामान्य माणूस, म्हणजे मी सांगतो तुम्हाला, सालदारपासून तर उद्योजकापर्यंत सर्व लोक माग आहे. आता दोन गट जर तुम्ही म्हणत असाल तर जे माग क्रांती मोर्चे, मूक मोर्चाच्या वेळेस ज्यांनी काय मॅनेज झाले होते असे कोणी असेल, तुम्हाला मतदानाचा तुम्ही जसा सर्वे करता तुम्ही तसा सर्वे करा, सरकार तुमचा एकही रुपया वाया जाणार नाही. कारण हे मनोजदादा जरांगेचं आंदोलन आहे, एकही रुपया तुम्हाला खर्चाचं काम नाही. तुम्ही ज्या लोकांसोबत मिटिंग घेत असाल कृपया त्यांच्याशी घेऊ नका, आणि घ्यायची असेल तर घ्या तुम्हाला, पण त्या लोकांना तुम्ही संरक्षण द्या, कारण समाज तापलेला आहे आणि तुमच्या बाबतीत चुकीचा मॅसेज जातोय. तुम्हीच काय करताय, एकानं मारल्यासारखं आणि एकाने गोंजारल्यासारखं करताय. म्हणजे तुमचे सरकारमधले उदय सामंत असतील, गिरीश महाजन, असे तुम्ही मातब्बर मंत्री मनोजदादाला चर्चेला पाठवतात, इकडे मातब्बर मंत्री तुम्ही, मला ऐकण्यात आलं, म्हणजे आम्ही असं काही समजत नाही, कारण अजूनही तुम्हाला मनोजदादाचा ठाव लागलेला नाही, ते वादळ तुम्हाला अजून कळालेलं नाही. त्या व्यक्तीने सर्वसामान्य माणसाला शांत राहायचं सांगितलेलं आहे, म्हणून तुम्हाला अजून कोणीही प्रतिक्रिया चुकीच्या देत नाही आहे. तुम्ही जर सर्वे जर केला तालुक्यात, गावात, जिल्ह्यात, वा वाडावास्त्यामध्ये जे मोर्चे निघतायत ना, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोर्चांचा आकडेवारी काढा. तुमचा एक आमदार चाळीस पन्नास हजारला निवडून येतो, चार पाच लाखाला खासदार निवडून येतो. आमचे लाखा लाखाचे तालुक्याला मोर्चे झालेले. तुम्ही अजूनही स त्या माणसाने तुम्हाला सांगितलेले आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, तुम्हाला पुन्हा जर सत्तेत यायचं असेल तर तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण देऊन टाका. आणि काय झालेलं आहे, मराठा समाजाच्या पाठीमागं मुस्लिम असतील, दलित असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, साळी माळी तेली अठरा पगड जातीचे लोक आमच्या मागे आहे. तुम्ही कुणी एक दोन जे नावं मी ऐकणे ऐकले त्या लोकांना तर कोणी ओळखत नाही, मार्केटमध्ये ते लोक दिसतही नाही आहे. सध्या मार्केटमध्ये म्हणजे हिंदुस्थानामध्ये फक्त manoj jarange patil चालायला लागले आणि त्या व्यक्तीशी चर्चा करा. manoj jarange patil व्यतिरिक्त तुम्ही कुणाशी चर्चा केली तर तुमचं प्रयत्न फेल जाणार आहे. आणि मला काल ऐकण्यात आलं, चंद्रकांत दादा म्हणते एक वर्ष लागेल, गिरीश महाजन साहेब पहिल्या दिवशीपासून म्हणते चार दिवस द्या, आठ दिवस द्या, दहा दिवस, हे तुम्ही लावलं काय? त्या माणसाचा म्हणजे तुम्हाला शांत चेहरा आता तुम्ही बघितलेला आहे मनोजदादाचा. आणि वीस तारखेलाही त्यांनी जवळजवळ दोन तीन कोटी मराठी बोलवले, ते पण शांततेत बोलवलेले आहे. तुम्ही कृपया तुम्हाला सांगतो, उग्र काही करायला लावू नका, शांततेच्या मार्गाने जो माणूस म्हणतो त्या पद्धतीने देऊन टाका. कारण सर्वसामान्य लोक आम्ही प्रतिक्रिया बघितलेली आहे. मागचं जेव्हा उपोषण तुम्ही सोडायला आले होते त्यावेळेला आम्ही ना मुंबईला चाललो होतो दौऱ्याला, टोल नाक्यावर लोक आडवे झाले होते, दादा आता तुमचं बी ऐकणार नाही अशी लोकांची भावना होती. आणि तेवीस तारखेला बीडला दादांना म्हणजे सकाळी जे लोक भेटायला आले होते त्यांचं म्हणणं होतं, दादा आता तुम्ही एकही घंटा सरकारला द्यायचा नाही. पण दादांना विचारांती सांगितलेलं आहे, कारण हे पंचवीस सत्तावीस दिवस जे दिले ना सरकारला, ही पूर्वतयारी, वादळाची पूर्वतयारी आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने यायचं, पण आम्हाला आमचा एकही माणूस उपाशी राहता कामा नये, त्याला थंडी वाजता कामा नये, हे म्हणजे त्याची सर्व सोय बघण्याचं काम हे सत्तावीस दिवसात चालू आहे. आता आमच्या वाड्या वस्त्यांपासून मिटिंगा चालू आहे. प्रत्येक म्हणजे आमचे जे सर्वसामान्य लोक आहे इथं समन्वय कोणी नाही. अजूनही सांगतो, सर्व आम्ही सेवक आहे, मनोज जरांगे पाटलाचे सेवक आहे. समन्वयक नाही, स्वयंघोषित कोणी असेल तर त्यांना कोणी ओळखत नाही. तुम्ही तुमचा जो मतदानाचा सर्वे करताय त्याचा सर्वे करा, मराठ्यांच्या भावना काय असं गुपचूपमध्ये करा, तुम्ही जनतेसमोर करू नका, तुम्हाला लक्षात येईल. कृपया तुमचे पैसे आणि वेळ वाया घालू नका. आणि ज्या मंत्र्यांना तुम्ही पाठवताय त्या मंत्र्यांनाही विनंती करतो, साहेब तुमचे नावं जाहीर व्हायला लागले, उगाच जरांगे पाटलांनी पुन्हा तुमचे नावं घेतले ना विनाकारण तुमची अडचण होईल. आणि जे तुम्हाला भेटायला आले त्यांनाही सांगतो की कृपया बाबा हो वापस या आणि मनात जरांगे पाटलांच्या मागं छातीचा कोट करून ही शेवटची घटका आहे. इथून पुढं चारशे वर्ष आपले असे होणे नाही. चारशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजनंतर समाजाला न्याय मिळतोय. तुम्ही माती कालू नका. हे झालं ते पुरं झालं. दोन हजार नऊला बघितलं, दोन हजार नऊलाही आरक्षणाचं अंतिम टप्प्यात आलं होतं, त्यावेळी तुम्ही घात केला. दोन हजार चौदाच्या वेळेस असंच झालं, दोन हजार तेराला नारायण राणे समिती स्थापन केली, असंच झालं. एकोणीसला असं झालं, चोवीसला असं होणे नाही. आता इथं सर्वसामान्य व्यक्ती पेटलेला आहे. सर्वांना मी इशारा देतो, जे कोणी ऐकत असतील मला या लोकप्रिय चॅनल आहे मराठी मीडिया, मराठी एक्सप्रेस, गावरान माहिती यामार्फत मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही कृपया वापस या, वेगळ्या बैठका घेऊ नका. तुम्हाला काय रुसवे फुगवे असतील काय असतील ते मनोजदादाकडे या. उद्या मनोजदादांनी सर्वांना बोलवलेलं आहे, तुम्ही या, तुमचे रुसवे फुगवे काढून देण्यासाठी मी मनोजदादांनाही उद्या विनंती करतो आणि मनोजदादाच्याही कानावर घालतो, कृपया तुम्ही वेगळी चूल मांडू नका. तुम्हाला कोणी सिरियस घेत नाही. नाही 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 सरकारला काय झालेलं आहे, आरक्षण द्यायचं, आता त्यांची पण श्रेयवादाची लढाई असू शकते, पण त्यांना वा वा वाटायला लागलं की अशा माध्यमातून तशा माध्यमातून ठीक आहे. तुम्ही ज्या लोकांना भेटताय, एकोणतीस ऑगस्टला आंतरवाली सराटीमधून आंदोलन चालू झालं, ते लोक तुम्हाला किती वेळा त्या आंतरवालीच्या स्टेजवर दिसले? तुम्ही ज्यांच्याशी बैठका घेताय, सरकार तुम्ही ज्या लोकांशी बैठका घेत आहेत सध्या, मी ऐकले आहे, मी ओळखत नाही त्या माणसांना, पण ते माणसं मला आजपर्यंत एकोणतीस ऑगस्टपासून आंतरवाली सराटी किंवा मनोजदादा जरांगे यांच्या मागं मला दिसलेले नाही, त्यामुळं मी त्यांना ओळखत नाही. तर तुम्ही तुम्हाला कोणीतरी येऊन मागचे काही फोटो दाखवत असतील, आम्ही असे कामं केले तसे कामं केले, तर समाज त्या कोणाच्याही मागं नाही, फक्त एकच व्यक्तीच्या मागं आहे, manoj jarange patil. मनोज जरांगे पाटलाचा भाऊ जरी म्हणला की माझ्या पाठीशी उभं राहा, तरी समाज उभा राहत नसतो. फक्त manoj jarange patil, manoj jarange patil आणि manoj jarange patil.